सिंधुदुर्ग जिल्ह्यात काथा उद्योगाच्या विकासासाठी उभारण्यात येणाऱ्या प्रशिक्षण व प्रदर्शन केंद्राच्या इमारतीचे भूमिपूजन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या हस्ते करण्यात आले.
कुडाळ येथे काथा उद्योगाच्या विकासासाठी उभारण्यात येणाऱ्या प्रशिक्षण व प्रदर्शन केंद्राच्या इमारतीचे भूमिपूजन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्यातील महिलांच्या आर्थिक विकासासाठी तसेच सक्षमीकरणासाठी महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी आणि अल्पावधीत पैसे कमवता यावे यासाठी त्यांना सरकार योग्य ती मदत करेल असे यावेळी उद्योगमंत्री यांनी सांगितले. कुडाळमध्ये बांबू तर सावंतवाडीमध्ये लाकडी खेळणी क्लस्टर उभारून स्थानिक लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल असेही उद्योगमंत्री म्हणाले.
काथ्याचं प्रशिक्षण प्रक्रिया आणि प्रदर्शन केंद्र अशा तिन्ही उपक्रमांसाठी एकच हे संकुल उभं राहणार आहे आणि त्यासाठी कॉयर बोर्डाने मदत केली आहे, भारत सरकारची मदत आहे, राज्य सरकारची मदत आहे आणि लघुउद्योग विकास महामंडळाचा पुढाकार आहे. ही एक संधी आपल्या दारापाशी आलेली आहे आणि सर्वसामान्य लोकांना रोजगार मिळावा हा त्यामागचा उद्देश आहे. खास करून ह्या रोजगाराचा फायदा महिला वर्गानं घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. जिथे सामान्य घरातल्या भगिनी आपल्या हाताने काही काम करताना दिसतील त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन गावोगावच्या महिलांना आणखी काम करावं असं वाटायला लागेल. असं एकाच ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाईल, शिकवलं जाईल काय करायचं कसं करायचं, मोठी यंत्र असतील ती वापरण्याचं प्रशिक्षण दिलं जाईल, त्याचबरोबर प्रक्रिया कशी करायची हे इथे होईल आणि प्रदर्शन ज्या वस्तू तयार होतील त्यांचं इथे प्रदर्शन असेल.
जिल्हा मोठा व्हावा, घरघरात रोजगार निर्मिती व्हावी यासाठी तरुणांसाठी वेगवेगळ्या योजना काढल्या जाणार आहेत असे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी सांगितले.
की तुम्ही सर्व महिला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या ठिकाणी महिला आहात आणि म्हणून आपल्याकडे असं म्हटलं जातं की हा पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्हा हा प्रत्येक गावागावामध्ये पर्यटक येण्यासाठी कोकण ग्रामीण पर्यटन ही योजना दिलेली आहे. चांदा ते बांदामधून यावर्षी 35 कोटी रुपये या जिल्ह्याला पर्यटनाच्या विकासासाठी दिलेले आहेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये पर्यटक आले पाहिजेत आणि तुमची घरं जर तुम्हाला दुरुस्त करायची असतील तर त्याच्यामध्ये 12% व्याज जर बँक घेणार असेल तर त्याच्यापैकी 10% हिस्सा हा शासन त्या ठिकाणी घेणार आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यासुद्धा ट्रेनिंगची व्यवस्था ही कोकण ग्रामीण पर्यटनमधून केलेली आहे. तुम्ही बघितलं की आतापर्यंत फक्त घोषणा व्हायच्या आणि मला लोक म्हणायचे की तुम्ही एवढे 200 कोटी रुपये आणले कुठले, 500 कोटी रुपये आहेत कुठे. आज ज्यावेळेला टेंडर निघाली त्यावेळेला मात्र भूमिपूजन करायला दुसरी लोक पुढे येतात आणि म्हणून काम करणाऱ्या माणसाला त्याचं श्रेय सुद्धा मिळालं पाहिजे. आज MSSIDCची जी लोकं आहेत, आदरणीय देसाई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खूप काम त्यांनी केलेलं आहे. येत्या 4 वर्षामध्ये 4800 महिलांना रोजगार हा MSSIDCच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. आपण ज्यावेळेला एवढं मोठं काम करतो त्याला त्याचं श्रेय सुद्धा ज्या माणसामुळे हे काम झालं त्यांना मिळालं पाहिजे आणि म्हणून मला या निमित्ताने देसाई साहेबांचे विशेषतः आभार मानायचे आहे.
यावेळी बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. कोकण लाईव्हसाठी राजा राजपूत, कुडाळ.